परभणी ते मुंबई मंत्रालय लाँग मार्च नाशिक शहरात मुक्काम नियोजन समिती. नाशिक शहर भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी, शहीद विजय वाकोडे व संतोष देशमुख यांना न्याय मिळवून देण्यासाठी परभणी प्रकरणातील सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मारेकरी पोलीस प्रशासनातील आरोपी असलेल्या कर्मचारी यांच्यावर गुन्हे दाखल होऊन कारवाई होण्यासंदर्भात लाँग मार्च निघालेला आहे. तो मार्च नाशिक मार्गे मुंबईला जाणार आहे. लाँग मार्चमध्ये सहभागी महिला पुरुषांना राहण्या खाण्याची व्यवस्था करण्यासाठी नाशिक शहरातील आंबेडकर चळवळीतील हितचिंतकांची बैठक माननीय करुणासागर पगारे यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करून पुढील नियोजन करण्यात आले. तसेच शहरातील सर्व नागरिकांना लाँग मार्चमध्ये सहभागी होऊन स्वागत करण्यासाठी नांदूर नाका येथे लाखोंच्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन ताराचंद मोतमल, स्वराज नंद, दीपक पगारे, अरुण शेजवळ, तुषार दोंदे, दिलीप लिंगायत, समाधान चव्हाण, किरण कदम, रमेश कदम, विनीत सातपुते, अजय काळे, बाबा केदारे, ॲडव्होकेट विनय कटारे, विशाल पाडमुख, राजाभाऊ गायकवाड, धम्मपाल वावळे, रामभाऊ गवळी, आशिष कुर्रे, विजय बागुल, शरद केदारे, शरद गोरे, सुहास पवार, सचिन तेजाळ, भरत तेजाळ, संदीप तेंडोलकर, चंद्रकांत गायकवाड, मिलिंद सावंत, शंकर बागुल, योगेश सदावर्ते, शुभम कर्डक, विजय पालटे, मंगेश कांबळे, किरण जाधव, ॲडव्होकेट विजय जाधव, योगेश भाई नन्नावरे, नितीन भुजबळ, मनोहरे अहिरे, महादेव खुडे, भीमा पाटील, धनत्रे वावळे, दादाराव नरवाडे, हरी मोरे आदी उपस्थित राहण्याचे आवाहन केलेले आहे.